जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ नवीन स्थापन झालेले आहे त्याची आपण सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर चला वेळ न वाया घालता लगेच व्हिडिओला चालू करूयात. महाराष्ट्रात एकूण मंत्री 43 लागतात, आता 42 मंत्री झाले आहेत. 39 मंत्री प्लस 1 मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. आता फक्त एकच मंत्रिपद शिल्लक आहे. मंत्रिपद वाटप आपण पाहूयात. भाजपा या पक्षाचे 19 मंत्री, 16 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री. तसेच शिवसेनेचे 11 मंत्री, 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री. राष्ट्रवादीचे 9 मंत्री झालेले आहेत, त्यापैकी 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री. काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण पाहणार आहोत. तर चला, 20 नवीन लोकांना संधी दिली आहे. भाजपा 9, शिवसेना 6 आणि राष्ट्रवादी 5. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक मंत्री, 4 महिलांना मंत्रिमंडळात स्थान, 3 भाजपा आणि 1 राष्ट्रवादी. त्यापैकी 4 महिलांचे नाव आपण पाहू. पंकजा मुंडे, आदिती तटकरे राष्ट्रवादी, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर. तसंच 45 वर्षाच्या नंतर पुण्यातून महिलेला मंत्रिपद दिले. 1978ला शांती नाईक शिवाजीनगर येथे दिले होते. नंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पहिल्यांदा चुलत बहीण भाऊ मंत्रिमंडळात या ठिकाणी आलेले आहेत. 1991 नंतर नागपुरात प्रथमच शपथविधी समारंभ झाला. राज्यपाल CM Radhakrishna आणि यांनी पद आणि गोपनीयता शपथ दिली. 15 डिसेंबर सायंकाळी 4 वाजता शपथविधीला सुरुवात झालेली आहे. एकूण 21 जिल्ह्यांना मंत्रिपद दिले आहे, त्यापैकी 15 जिल्ह्यांना मंत्रिपद मिळालेले नाही आहे. सर्वाधिक मंत्रिपद असणारे जिल्हे पुणे आणि सातारा, प्रत्येकी 4 मंत्री त्या ठिकाणचे झालेले आहेत. मराठा समाजाचे 19 मंत्री या ठिकाणी झालेले आहेत. तसंच 13 OBC समाजाचे मंत्री झालेले आहेत आणि 2 SC ST समाजाचे मंत्री झालेले आहेत. एक अल्पसंख्याकमध्ये हसन मुश्रीफ चा या ठिकाणी मंत्री झालेले आहेत. 5 खुला प्रवर्ग, 2 बिगर मराठी. सर्वप्रथम शपथ ही चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेली. तसेच शेवटी शपथ ही योगेश कदम आणि मंगलप्रभात लोढा यांनी संस्कृतमधून शपथ घेतली आहे. भागानुसार जागा वाटप. पश्चिम महाराष्ट्राला 10 जागा, कोकणाला 10 जागा, मुंबईत 2 आणि कोकण 8. उत्तर महाराष्ट्र विदर्भाला 8 जागा, मराठवाड्याला 6 जागा. सर्वात तरुण मंत्री आदिती तटकरे 35 वय वर्ष. सर्वात वयस्कर मंत्री हे गणेश नाईक, वय हे 74 वर्ष. व्यवस्थित सर्व हे मुद्दे वाचून घ्या, खूप महत्त्वाचे आहे, ते परीक्षेला विचारले जाऊ शकतात.